नुकतंच महाराष्ट्र दिन आणि अक्षय तृतीया पार पडली आणि याच निमित्ताने पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील महिलांनी मिळून एक ग्रुप बनवला होता. याच ग्रुपने या खास दोन्ही दिनाच्या निमित्ताने सर्वजणी एकत्र येऊन खास असा मराठमोळा शृंगार केला होता. यानंतर त्यांनी मराठमोळ्या नवीन गाण्यांवरती सुंदर असा ठेका देखील धरला आणि महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. एक वेगळी संकल्पना या ग्रुपने केली असून महाराष्ट्रीयन संस्कृती जपली जावी याच निमित्ताने त्यांनी ही खास थीम ठेवण्यात आली होती. तर पाहूयात याच महिलांनी या कार्यक्रमाचा कशा प्रकारे आनंद लुटला आहे.
तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना आमच्या डान्स सोसायटीतर्फे अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे आपला महाराष्ट्राचा डे आहे, तर त्याच्यामुळं आम्ही हे प्रोग्राम ठेवलेला आहे महाराष्ट्र डे सेलिब्रेट करण्यासाठी. आणि specially thanks to all the PCMC organizers for inviting us over here. खूपच मजा आली आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी, कारण सुंदर PCMC बघायला भेटलं आणि त्यांची सुंदर आमच्यासाठी स्वागत जे केलं आहे ते सुद्धा खूप सुंदर होतं. दर महिन्याला आमचा प्रोग्राम असतो आणि काही ना काही एक थीम असते, तर त्याच्यावर हे असतं. तर आजचं जी थीम आहे ती अगदी महाराष्ट्र डेला शोभेल, अक्षय तृतीयाला शोभेल आणि PCMCला शोभेल अशी आहे.
ॲक्च्युली आमचं फर्स्ट टाईम PCMCमध्ये हा प्रोग्राम ठेवला जात आहे आणि अक्षय तृतीयेच्या निमित्ताने हा प्रोग्राम इथे ठेवला जात आहे. महाराष्ट्र डेच्या निमित्ताने हा प्रोग्राम ठेवला आणि इथले जे आमचे PCMचे जे फ्रेंड्स आहेत त्यांनी इतकं सुंदर ऑर्गनायझेशन्स केलेलं आहे की आम्ही एकदम म्हणजे त्यांनी welcome, तिथलं स्वागत वगैरे खूप सुंदर झालं आणि प्रोग्राम खूप छान चालू आहे.
आजच्या कार्यक्रमाची एक्साइटमेंट अशी नाही आहे, पण उत्साह नक्कीच आहे, कारण आज आपला पारंपरिक महाराष्ट्रीयन सण आहे. आज अक्षय तृतीया आहे. सर्वात मोठा मुहूर्त किंवा खूप शुभ दिवस समजला जातो. आणि आजच्या दिवशी योगायोग असा आहे की आज आमची डान्स वर्सिटी जो ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आम्ही येतो, ती धमाल मस्ती तर करतोच करतो, पण या ग्रुपने आम्हा सर्वांचा एक चांगला कनेक्ट, चांगलं बॉन्ड तयार झालेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, वेळप्रसंगी या सर्व मैत्रिणींची मदत तर होतेच, पण एक मानसिक आधार मिळतो, तो जास्ती महत्त्वाचा असतो. आणि आजचा दिवस तोच सगळा आधार, ती मैत्री साजरा करण्यासाठी म्हणून आम्ही एकत्र जमलेलो आहोत. अक्षय तृतीया असल्यामुळे आम्ही सर्वांनी पारंपरिक वस्त्र परिधान केलेली आहेत आणि हा साजशृंगार करून आम्ही सगळ्याजणी मजा तर घेतोच आहे, पण सगळ्या छान दिसत आहे ते खूप उत्साह आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनापासून आणि हार्दिक शुभेच्छा.
आज 1 मेला महाराष्ट्र दिन आहे आणि अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त पण आहे. अशा या मुहूर्तावरती आम्ही डान्स व्हर्सिटीच्या सगळ्या लेडीज, बायका आम्ही इकडे आलेलो आणि आम्ही PCMCमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र डे सेलिब्रेट करायला आलेलो आहे. It's a beautiful feeling and we really enjoying it. आणि मेन इम्पॉर्टंट म्हणजे ह्या सगळ्यांनी इतकं छान अरेंज केलं आहे. It's really commendable. खूप छान वाटतं आहे and we are really happy to be here आणि एन्जॉईंग.
अक्षय तृतीयानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमचा डान्स वर्सिटी ग्रुप हा लेडीज ग्रुप आहे आणि त्यामुळे ना आम्ही इथे खूप डान्स करून डान्स शिकतो मेन म्हणजे, आणि मग करून परफॉर्मन्स करण्याची आमची आत्मविश्वास सर्वांना वाढलेला आहे. त्यामुळं डान्स वर्सिटी ग्रुपचे मनापासून हार्दिक आभार.
बाण नजरातला घेऊनी अवतरली सुंदरा. रात रंगीन ती रंगुली, साज शिणगार हालेउनी, सूर तालात मी रंगुली, आले तारांगणी चंद्रा.